मित्रांनो, कोकणातील लोककथा आणि गजाली या विद्याप्रभू लिखित आणि डिंपल पब्लिकेशनने पब्लिश केलेल्या पुस्तकातील पुढील कथा मी मंदार धर्माधिकारी आपल्याला आता सांगत आहे. कथेचे नाव आहे न्हावी सांगे. फार वर्षापूर्वीची गोष्ट. एक आटपाट नगर होतं. तिथं राजा राज्य करीत होता. तो आपल्या प्रजेच्या कल्याणासाठी खूप झटायचा. त्याची प्रजा सुखी होती. राजा उंच पुरा भरदार देहीचा तरुण आणि देखणा होता. डोक्यावर रत्नजडित मुकुट, भरजरी अंगरखा, त्यावर रुळणाऱ्या मोत्यांच्या माळा अशा शाही रुबाबात तो रथातून जाऊ लागला की लोक त्याला लवून मुजरा करत. राजवाड्याचा एक ठरलेला न्हावी होता. तो ठराविक दिवशी राजवाड्यात यायचा, राजाची दाढी आणि हजामत करून जायचा. काही वर्षांनी तो जुना म्हातारा न्हावी मरण पावला. मग राजानं ते काम त्या न्हाव्याच्या मुलाला द्यायचं ठरवलं. त्याचं नाव होतं जिलू. तो आपल्या कामात तरबेज होता. राजानं त्याला आपल्या शिपायामार्फत बोलावून घेतलं. आज जिलूचा राजवाड्यावर जाण्याचा पहिलाच प्रसंग होता. त्यानं नीट कपडे केले, आपल्या सामानाची थोपटी घेतली आणि तो अगदी वेळेवर राजवाड्यावर पोचला. तिथल्या एका दालनात महाराज आले. जिलूनं त्यांना अदबीने मुजरा केला. महाराजांनी आपला मुकुट उतरवून तिथल्या एका मेजावर ठेवला. ते जिलूला म्हणाले, कर आता सुरू. जिलूनं महाराजांकडे बघितलं. महाराज तरुण होते, देखणे होते, मोठे रुबाबदार होते. त्यांच्या डोक्यावर दाट काळेभोर केस होते. तो क्षणभर त्या रूपाकडे बघतच त्यांना थोपटीतून आपलं सामान बाहेर काढलं. केस कापण्यासाठी त्यांनी कात्री त्याच्या डोक्याच्या केसाला लावली. तो एकदम दचकला. महाराजांच्या डोक्यावरच्या दाट काळ्या केसातून डोक्याच्या मध्यभागी अंगठा एवढी दोन शिंग टोकत होती. त्यांच्या मस्तकावर नेहमी मुकुट असे. त्यामुळे त्या शिंगांबद्दल बाहेर कोणालाच काही माहिती नव्हतं. आज ती जिलूच्या दृष्टीला पडले. जिलूच्या बापाला ती माहिती असणार, पण त्यानं ती गोष्ट आपल्या मनात ठेवली. न्हाव्यापासून डोक्यावरची शिंग लपवणं राजाला शक्य नव्हतं. जिलूनं ती शिंग पाहिली, पण तो त्याविषयी काहीच बोलला नाही. तो हजामत करू लागला. हजामत आटोपल्यावर त्यानं महाराजांची दाढी केली. त्याचा हात इतका हलका आणि कुशल होता. मग महाराज जिलूला म्हणाले, हे बघ जिलू, पूर्वजन्मीच्या माझ्या कोणत्या तरी चुकीमुळे ही शिंग माझ्या डोक्यावर आली आहे. ही गोष्ट तू तुझ्या घरात किंवा दुसऱ्या कोणाकडेही बोलू नकोस. माझं प्रजेवर फार प्रेम आहे. प्रजाही मला फार मानते. मला शिंग आहेत हे कळलं तर प्रजा माझा राजा म्हणून स्वीकार करणार नाही. मग राजानं आपल्या गळ्यातील सोन्याचा एक हार काढून जिलूला दिला. त्यानं तो घेतला. मग राजा पुढे म्हणाला, ही गोष्ट जर तुझ्याकडून बाहेर गेली तर मग त्याचा परिणाम चांगला होणार नाही. तुला तुझ्या जीवाला मुकावं लागेल. समजलं ना? जी महाराज, मी देवाची आण घेऊन सांगतोय. ही गोष्ट म्या ह्या कानाची त्या कानाला व्हायची नाही, जिलू म्हणाला. त्यांना काम आपलं आटोपलं आणि निघाला. वाटेत त्याच्या डोक्यात राजाच्या शिंगाचा विचार घोळत होता.
राजा एवढा मोठा देव माणूस, त्याच्याकडून काय चूक झाली असेल? कोणत्या अपराधासाठी ही शिंग त्याच्या डोक्यावर उगवली असेल? असे विचार झिलूच्या मनात येत होते. राजाचं मोठं गुपित या राजधानीत आपल्यालाच फक्त माहित आहे याचा त्याला अभिमान वाटत होता. पण हे एवढं मोठं गुपित कोणाला सांगून रुबाब दाखवावा तर मात्र ते शक्य नव्हतं. कारण तसं करणं म्हणजे प्राणाशी गाठ होती. असा विचार करत तो घरी पोचला. त्याची बायको सगुणा त्याची वाट बघत होती. आज पहिल्यांदाच तो राजवाड्यावर गेला होता. घरी आल्यावर झिलूनं थोपटीतला तो हा कंठा काढला आणि बायकोकडे दिला. खुश झाली. तिनं लगेच तो आपल्या गळ्यात घातला. महाराजांनी कंठी तुमका कशी दिली? खुशीत येऊन सगुणेनं विचारलं. त्या क्षणी सगुणेला सगळं सांगून टाकावं असं झिलूला वाटलं, पण त्यानं आवरलं. तो म्हणाला, अगो आज माझा पहिलाच दिवस ना, तेव्हा दिल्याने असली महाराजांनी. मोठ्या माणसांपुढे आपल्यासारख्याने उगीच बोलायचं नाही, ते म्हटल्याने मी घेतला. मग सगुणेने काही विषय काढला नाही. त्या पण खराच असं म्हणून ती आपल्या कामाला निघून गेली. असेच दिवस जात होते. झिलू ठरल्या वारी ठरल्या वेळी राजवाड्यावर जाई, राजाची हजामत दाढी करून देई, कधी मालिशही करून द्यायचा. राजा त्याच्या कामावर खुश होता. राजा अधूनमधून त्याला एखादी किमती वस्तू देत असे. झिलू राजवाड्यावर जाऊ लागला त्याला एक वर्ष होऊन. राजाच्या शिंगाचं गुपित अजूनही त्याच्या मनात होतं. पण आता मात्र ते मनात ठेवणं झिलूला दिवसेंदिवस कठीण वाटू लागलं. मनावर ताण येऊ लागला. कोणाकडे तरी एकदा ही गोष्ट बोलावी आणि मनाचं ओझं उतरावं असं त्याला वाटू लागलं. एके दिवशी ही गोष्ट झिलूच्या मनात अगदी मावेनाशी झाली. तेव्हा तो बायकोला म्हणाला, सगुणे, एक गोष्ट तुला सांगतोय, पण ती तू कोणाच सांगायचं नाही. बाहेर माणसाच्या तोंडात काय राहणार आहे म्हणून मी सांगतोय. अहो, माझ्या तोंडातून ती गोष्ट बाहेर गेलं तर माझी जीभ झडल, पण काय त्या तरी सांगा. सगुणा म्हणाली. झिलून इकडे तिकडे पाहिलं. ती हळूच आवाजात म्हणाला, आपले महाराज असतात ना, त्यांच्या एवढं बोलून मनावर आला. त्याला आपलं मरण दिसू लागलं. पुढे त्याची जीभच उलटे ना. तो एकदम बोलायला थांबला. अहो काय झाला? असं मध्येच गप्प काय झालं? काय झालं महाराजांचा? तुमका काय बोलले काय ते? सगुणा विचारलं. काय नाही, मग सांगेन तेव्हा तरी. आता उशीर झालो, जातोय मी कामात. असे बोलून झिलून आपली थोपटी घेतली आणि कामावर गेला. मग पुढे बराच काळ झिलू त्या रहस्याचं ओझं आपल्या मनावर वागवत होता. आता ते त्याला पेलवत नव्हतं. कुठेतरी बोलून टाकावं, मन मोकळं करावं असं त्याला वाटू लागलं. मग त्याला पुन्हा एकदा वाटलं की सगुणेला सांगून टाकावं. ती आपली बायको आहे, संसाराची जोडीदार आहे, आपल्या सुखादुःखात ती बरोबर आहे, तिच्यापासून आपण कधीच काही लपवत नाही, ही तरी का लपवावी गोष्ट? आज काही झालं तरी सगुणेला हे सांगून टाकावं असं ठरलं. मग त्यानं सगुणेला हाक मारली. ती जवळ आली. पण ऐन वेळी झिलूचा अवसान घात झाला. मरणाच्या भीतीने तो गांगारून गेला. मग गावातली कुठली तरी एक भानगड सांगून त्यांना एक वेळ मारून गेली. असा आणखी दोन तीन वेळा झालं. सगुणेला ते गुपित सांगायचा विचार त्याने सोडून दिला. गावात झिलूचा एक बालपणापासूनचा मित्र होता.
सुरबा त्याचं नाव. तो झिलूचा मोठा विश्वासू आणि जिवलग मित्र होता. त्याला तरी ते गुपित सांगावं, मन हलकं करावं असं झिलूने ठरवलं. एक दिवस तो झिलू सुरबाच्या घरी गेला. विडी पान सुपारी झाल्या, गाव गजाली झाल्या. झिलूच्या मनात ते गुपित सारखं वळवळत होतं. आता बोलू मग बोलू असा विचार करीत बराच वेळ गेला. पण झिलूला गोष्ट उघड करण्याचं धाडस मात्र झालं नाही. मनावरचं ओझं तसंच घेऊन तो घरी परत आला. आता शिंग त्याच्या मनात घुश्या देत राहील. ती शिंग झिलूचा आता फार पाठलाग करू लागली. राजासारख्या मोठ्या माणसाचं एवढं मोठं रहस्य आपल्याकडे आहे आणि आपण ते कोणालाच सांगायचं नाही, उगीच गुदमरत गुदमरत राहायचं. आता त्याला चैन पडेना, झोप येईना. ती शिंग आता त्याला मनात मानवेना. माणसाला शिंग असतात. पूर्वजन्मी कुठलं पाप घडलं असेल महाराजांकडनं, कोणी दिला असेल त्याला हा विचित्र शाप? हे प्रश्नच शिंग उकरून त्याच्याकडे धावू लागले. कोणाकडे तरी गोष्ट बोलायलाच हवी असं त्यानं ठरवलं. पण ज्याच्याकडे आपण बोलू त्याची अवस्था आपल्यासारखी झाली आणि तो चौथ्याकडे बोलला तर नगरात राजा आणि झिलू या दोघांनाच ही गोष्ट माहिती होती. जर ती बाहेर फुटली त्यासाठी झिलूलाच जबाबदार धरलं गेलं असतं. मग शिक्षा तिच्या पायाखाली तुडवणं, कडेलोट. नुसत्या कल्पनेने झिलूच्या अंगावर सरसरून काटा आला. झिलूला आता चैन पडेना, त्याचा ताण सहन होईना, कशात लक्ष लागेना. चुकून डोळा लागला तरी झोपेत शिंग त्याच्या अंगावर येतात असा त्याला भास होईल. तो हडबडून जागा होईल. आता काहीतरी करावं, कुठेतरी गोष्ट ओकून टाकावं असं सारखं त्याला वाटू लागलं. दुसऱ्या दिवशी झिलू लवकर उठला. कुदळ घेऊन तो थेट रानाच्या दिशेने निघाला. दूरवर येऊन पोहोचला. इकडे तिकडे बघितलं, आजूबाजूला कोणीच नव्हतं. झिलूला एक मोकळी जागा बघितली. तिथं कुदळीने खड्डा खणू लागला. तो चांगला गुडघाभर खोल झाला. त्यानं खणणं थांबवलं. मग खड्ड्यात वाकून तोंड खाली करून अगदी हलक्या आवाजात त्याने राजाच्या शिंगाची गोष्ट खड्ड्याला सांगून टाकली. त्याचं मन हलका झालं, मोकळं झालं. मग खड्ड्यावर त्याने माती लोटली आणि घराकडे निघाला. आता त्याला खूप बरं वाटायला लागलं. शीळ घालतच तो निघाला. बरेच दिवस चालले होते. ठरल्याप्रमाणे राजवाड्यावर जाईल आणि महाराजांना आपली सेवा सादर करेल. महाराजही त्याच्या कामावर खुश होते. झिलूनं रानात आणलेल्या त्या खड्ड्यावर पावसाळ्यात एक रोप उगवलं. खड्ड्यातील माती उकरून भुसभुशीत झाली होती, त्यामुळे ते रोप जोमानं वाढू लागले. मग लवकरच त्याचा उंच सरळसोट डेरेदार वृक्ष झाला. नंतर एकदा रानात लाकूडतोडे आले. त्यांनी ते झाड बघितलं, त्यांच्या मनात भरलं. त्यांनी ते तोडलं आणि त्याची कांड केली, बाजारात नेऊन. एका कारागिरानं ते कांड विकत घेतलं आणि मृदुंग तयार केलं. तो कारागीर उत्तम वाजवत असे. लवकरच देवा नगरात देवीचा वार्षिक उत्सव आला. देवीच्या उत्सवावेळी आपण तो मृदुंग वाजवायचा असं त्यानं ठरवलं.
उत्सवाला आरंभ होत होता. देवळाच्या सभामंडपात लोकांची गर्दी जमू लागली. टाळांची गर्दी वाढवतात लोकांचा गलबला येत होता. एवढ्यात तो कारागीर आपला मृदुंग गळ्यात अडकवून सभा मंडपात येऊन पोहोचला. त्यानं दोन्ही हातांनी मृदुंगावर दमदार थाप, मग हलकेच त्यानं सराईत हात मृदुंगाच्या दोन्ही तोंडावर ती लिलाया चालू झाली. मृदुंगाचा आवाज मंदिरात घुमू लागला. वातावरण स्तब्ध झाले. त्या वाद्यातून काही बोल निघत होते. लोक कान देऊन ऐकू लागले. ते बोल ऐसे होते, राजाला दोन शिंग, राजाला दोन शिंग, कोण सांगे कोण सांगे Jilu न्हावी सांगे. बोल अगदी स्पष्ट येत होते. लोक अचंबित झाले. वातावरण अधिक गंभीर होत गेलं. लोक एकमेकांच्या तोंडाकडे बघू लागले. झिलूनं खड्ड्याला ते गुपित सांगितलं. मग ते त्या वाढणाऱ्या झाडांनाही सांगितलं. त्या झाडाच्या लाकडाचा मृदुंग तयार केला गेला तेव्हा ते रहस्य त्या मृदुंगालाही मृदुंगातही उतरलं. मग मृदुंगावर थाप पडताच त्याच्या बोलातून ते प्रकट झालं. राजाच्या शिंगाची वार्ता सगळ्या नगराला माहिती. लोकांपासून ती आता लपून बसली नाही. धन्यवाद. तात्पर्य असं की एखादी गोष्ट किती गुप्त ठेवायची म्हटली तरी ती राहत नाही, ती लोकांपर्यंत पोचतेच. यावर प्रकाश टाकणारी अत्यंत मार्मिक कथा आहे. कोणीतरी सांगितलेली गोष्ट, गुप्त गोष्ट आपल्या मनात ठेवणं सर्वसामान्य माणसाला फार कठीण असतं. हा मनुष्य स्वभाव आहे. मग तो माणूस तुला म्हणून सांगतो, तू खोटे बोलू नकोस असं म्हणत तो तिसऱ्याला सांगतो. तिसऱ्यालाही ती पोटात मावेनाशी होते. तो अजून कोणाकडे तरी बोलतो. मग हा सिलसिला सुरू राहतो. तो गोष्ट सगळीकडे पसरली जाते. मानवी स्वभावाचं हे वैशिष्ट्य किती सुंदर आणि या प्रतिबिंब.